Bhaskar Jadhav कार्यकर्त्या मेळाव्याला संबोधित करतायत, थेट जाऊया.
भेटायचा प्रयत्न केला पण ते मुंबईमध्ये होते, बरोबर ना बंड्या, बरोबर ना मुन्ना? आता आणखीन कोण दिवटा राहिला भेटायचं त्याला? यांना विचारलं, हे आमचे नेते बघा मोठी इथं बसले बाजूला, प्रतापराव. विचारलं का नाही प्रतापराव? बुवा लढता काय? लढा. इथं काय चाललंय तुम्हाला माहिती आहे? निष्ठेच्या गोष्टी करायच्या. आम्ही फार निष्ठावंत आहोत, आम्ही इकडे. मी तुम्हाला आज सांगू काय, तुम्ही पण आयुष्यामध्ये एक तत्व पाळा. एक वेळ एखादा विचार परवडला नाही, पटला नाही, आपलं कोणाशी पटलं नाही, सरळ बाजूला व्हा, त्याला आम्ही निष्ठावंत म्हणतो. आणि पक्षात राहून पक्षाची वाट लावतात त्याला काय म्हणतात? पक्षाच्या आतमध्ये राहून ही वाट घातकी माणसं आहेत, ही सगळी माणसं घातकी आहेत. जातो बाहेर त्याला आपण शिव्या देतो आणि आतमध्ये राहतो तो हे असे धंदे करतो, हे धंदे असे करतात. आणि म्हणून हे सगळं एका बाजूला सांगायचं भास्करराव तुम्हीच, आणि दुसऱ्या बाजूला दुसरा माणूस घेऊन यायचं आणि त्याला सांगायचं तूच तूच, फक्त माझं काय ते बघ इकडं. पक्षाविषयी गेला खड्ड्यात. मला धन्यवाद दिले पाहिजेत देवरुखला, धन्यवाद दिले पाहिजेत ते बंड्या बोरुकर आहे आमचा तालुका प्रमुख, इथं वेदा फडके आहेत आमच्या महिला जिल्हा संघटिका, आमचा इथं मुन्ना महाजन आपला मुन्ना थरवल आहे, असे अनेक आहेत. या सर्वांनी एकच सांगितलं, सुरेशराव कदम संपर्क प्रमुख आहेत, त्यांनी एका शब्दात सांगितलं की जागा मीच म्हटलं त्यांना की बुवा 3 वेळा चिपळूणला मिळालेली आहे.